महापौर पदाच्या निवडीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आज शिवसेना पक्षाकडून आम्ही प्रियदर्शन साठे यांचा महापौर पदाकरता उमेदवारी अर्ज भरलेला आहे त्याचबरोबर प्रियदर्शन साठे यांचाच उपमहापौर पदासाठी सुद्धा आम्ही अर्ज भरलेला आहे बाळासाहेब साठे

त्याला महापौर पदाकरता आपण सगळ्यांनी सहकार्य करावं त्याकरता आम्ही सर्व बाकीच्या पक्षाला सुद्धा विनंती करतोय त्यांनी स्वतंत्र पॉंग्रेस भारतीय जनता पार्टी मध्ये असलेल्या मतभेदात तुम्हाला त्या दिवशी प्रियदर्शन साठी हे महापौर झाले जे आपल्याला बघायला मिळते काढलेलं आहे चौऱ्याऐंशी अखिली सत्याऐंशी जागा येऊन सुद्धा त्यांना व्हीप काढावा लागतो याच्यामध्येच त्यांचं अपयश आहे हे आवर्जून लक्षात आलं पाहिजे की सत्याऐंशी जागा असताना सुद्धा आपल्या पार्टीला इतक्या भूमात्र बहुमत असताना व्हीप काढून बंदोबस्तात लोकांना आणावं लागतंय ह्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती नाही म्हणजे स्पष्ट त्यांचा उमेदवार अस उमेदवार निवडून येत असताना तुमचा अर्ज बघणं म्हणजे लोकशाही जीवन ठेवण्याचं लक्ष नाही आहे लोकशाही तर जीवन ठेवलीच पाहिजे लोकशाही आहे का नाही इलेक्शनमध्ये आपल्याला बघायला मिळालेलं आहे कशा पद्धतीचं इलेक्शन सोलापूर महानगरपालिकेचं झालं आणि आज सुद्धा एवढ्या जागा असताना सुद्धा ज्या पद्धतीनं कित्येक दिवस गुप्तता पाळली गेली कुणाचे अजून मला वाटतं उमेदवारांचा सत्कार सुद्धा साधा झाला नाही त्याचं कारण काय आहे लक्षात आलं पाहिजे लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक नका